रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णवमध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बँकांनी तीस जूनपर्यंत कुठल्याही शेतकऱ्यांपर्यंत जायचं नाही, चंद्रशेखर बावनकुळे. एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात समिती रिपोर्ट देते, त्या आधारावर शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचा निर्णय आपण घेऊ. एका मुद्द्यावर सर्वच एकमत आहे, ज्यांना गरज आहे त्यांची कर्जमाफी झाली पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की शेतकऱ्यांकडे तीस जूनपर्यंत बँका कर्जासाठी तगादा लावणार नाहीत, असं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं. पाहूया ते काय म्हणतात.
तुम्हाला कसं माहीत? आज तुम्हीच ऑडिट केलं का? या समितीचा रिपोर्ट येऊ द्या.
नाही, तीस हजार कोटी एनपीए झाल्या, एनपीए झालेल्या तीस हजार कोटीचे
मी वारंवार सांगतो की त्याबद्दलची संपूर्ण निकष मैं आपको बार बार कह रहा हूँ, ये पच्चीस हजार किसके है?
एसएलबीसीचे आकडे आहे, पस्तीस हजारचे
इसमें गाड़ी भी है, घोड़ा भी है, बंगला भी है, ट्रैक्टर भी है, सेगनेट भी है, सब कुछ है.
सब कुछ है, सब बड़े से लेकर छोटे तक.
बार बार ये कमेटी और हमारा आंदोलनकर्ताओं के साथ चर्चा हुई है. निकष के ऊपर वो भी यहाँ पर हम चर्चा करेंगे. एक बात पक्की है, जो चालीस चालीस साल से खेती.